विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणवाने विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणवाने विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणवाने विठ्ठला.
साजना धीरे धीरे बालमा ओ हो हो हम्म, हम्म, हम्म. जरा हल्ले हल्ले चलो मोरे साजना, हम भी पीछे है तुम्हारे, जरा.
नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस आपल्या.
आमची स्वरा.
असेल. तर चला आता आपण जाऊया साईबाबाच्या मंदिरात. सो आता मंदिरात आलोय आम्ही, हे बघा. आता पुढचा व्हिडिओ आपला सगळा रुद्र शूट करणार आहे. तो रुद्राच्या हातात आपण कॅमेरा देतो.
चला आपण आता मंदिरात आलो, आता आरती सुरू होणार आहे.
आडवा.
जय करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम रूपा जयाची,
रूपा तुम श्री मेरी हो तुम्हारा।
सर्वांगी सुंदर शेंदुराची, हळदी करते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय कामना पूर्ती. जय देव जय देव जय.
सो म्हणजे आता जेवून आम्ही बसलेलो आहे, म्हणजे आरतीतून आम्ही डायरेक्ट जेवायला आलो आणि दोन ठिकाणी आता भजन आहेत. सो आता आम्ही भजनाला चाललो. आज श्रवण भजन बोलणार आहेस ना? कोण कोणतं बोलणार आहेस?
बोलणार गजानन अभंग.
चल नाव नाव तरी सांग.
एकाच कृपाळू हा आणि एकाच विठ्ठला तू माया मी लेकरू.
सो आता श्रवण भजन बोलणारच आहेत, तो त्याचा व्हिडिओ नंतर भेटेल, तो व्हिडिओ बघत राहा. हे बघा आजचा व्हिडिओ सगळं यांनी सांभाळला नाही.
माकड माकड माकड
सो उद्यापासून आपण एकदम परफेक्टली जसं आपण व्हिडिओ बनवतो ना तसं आपण बनवत जाऊया.
माकड बघा माकड हा बघ.
आजचा काय पहिला दिवस आहे, त्याच्यात त्यात इकडे तिकडे गेला व्हिडिओ जरासा. तर चला आता सगळ्यांचं जेवण झालंय, आता जाऊया आपण भजनाला.
मोरया मोरया गोड हे नाम तुझे,
कृपा सागर.
कृपा सागरा.
कृपा सागरा हेची माहेर माझे.
कृपा सागरा हे माहेर माझे.
तू
विजय असो.
साई बाबा तुझा
विजय असो असो असो. मोरया.
आ आ आली गणेश चतुर्थी, कीर्ती गाजते साऱ्या कोकणात माझ्या बापा गणेशाची. कीर्ती गाजते साऱ्या कोकणात माझ्या बापा गणेशाची.
हा पूर्ण शूट करा.
कीर्ती गाजते साऱ्या कोकणात माझ्या बापा गणेशाची. श्रावण सरला भाद्रपद आला आली गणेश चतुर्थी. श्रावण सरला भाद्रपद आला आली गणेश चतुर्थी. श्रावण भाद्रपद आला आली गणेश चतुर्थी. श्रावण सरला भाद्रपद आला आली गणेश चतुर्थी. गाजते साऱ्या कोकणात माझ्या बापा गणेशाची. कीर्ती गाजते साऱ्या कोकणात माझ्या बापा गणेशाची. कीर्ती गाजते साऱ्या कोकणात माझ्या बापा गणेशाची.
किती
श्रावण सरला भाद्रपद आला आली गणेश चतुर्थी.
श्रावण
सरला भाद्रपद आले गणेश चतुर्थी. गणेशाचे माझ्या कोकणात माझ्या बाबा गणेशाचे माया करू, तुला कसा विसरू विठ्ठला, तू माया करू, तुला कसा विसरू, तुला कसा देवा,
तुला कसा देवा, तुला कसा विसरू विठ्ठला, तू माया करू, तुला कसा विसरू विठ्ठला, तू माया लीले करू, तुला कसा विसरू.
विठ्ठला, तू माया करू, तुला कसा विसरू विठ्ठला, तू माया करू, तुला कसा विसरू, तुला कसा देवा, तुला कसा देवा, तुला कसा विसरू विठ्ठला, तुला करू, तुला कसा विसरू विठ्ठला, तुला कसा विसरू,
तुला कसा देवा, तुला कसा विसरू विठ्ठला, तू माया लीले करू, तुला कसा विसरू.
विठ्ठला, तुला करू, तुला कसा विसरू विठ्ठला, तुला करू, तुला कसा विसरू. आनंदे नाचो वाळवंटे, आनंदे नाचो वाळवंटे, आनंदावना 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 भरला, आनंदावना आनंद अवघा, आनंद अवघा भरला. आनंद अवघा, आनंद अवघा, आनंद अवघा भरला.
आता एक भजन संपले, आता आपण दुसरीकडे दुसऱ्या भजन दुसऱ्या भजनाची तयारी चालू आहे. श्रवणला तर लयच कंटाळा आलाय आता.
रुक्मिणी माने विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणी माने विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. नदी पुराला, पाणी लागले काठाला, पाणी लागले काठाला, पाणी लागले काठाला, पाणी लागले काठाला. पाऊस पडला नदी पुराला, पाणी लागले काठाला, पाणी लागले काठाला. पाऊस लागला नदी पुराला, पाणी लागले काठाला. पुराला, पाणी लागले काठाला. पाणी लागले काठाला. रुक्मिणी विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणी माने विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणी माने विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणी माने विठ्ठला
होले होले साजना धीरे धीरे बालमा, ओ हो हो हम्म हम्म हम्म। जरा हल्ले हल्ले चलो मोरे साजना, हम भी पीछे हैं तुम्हारे। जरा हल्ले हल्ले।
माझा बुडाला. पाऊस लागला नदी पुराला, पाणी लागले काठाला, पाणी लागले काठाला. रुक्मिणी माने विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. रुक्मिणी माने विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. पाऊस लागला नदी पुराला, पाणी लागले काठाला, पाणी लागले काठाला. रुक्मिणी माने विठ्ठला पुंडलिक माझा.
हे स्वरा. तर चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओची व्हिडिओची एंड करूया. खूप झोप आली, किती दीड वाजत आलाय, म्हणजे दोन भजनं केली आम्ही. सो चला, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ, आणि मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
चलो बाय.